नमस्कार मित्रांनो, लवकरच पोलीस भरतीच्या शारीरिक चाचणीची डेट्स येणार आहे आणि लवकरच तुम्हाला माहीत पडतील की मुलांचे फिजिकल कुठे कुठे होणार आहे आणि कोणत्या कोणत्या तारखेला होणार आहे. त्यानंतर पेपरची तयारी बऱ्याच मुलांची सुरू आहे. तर आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्कस करूया की काही काही असे प्रश्न जे आहेत ते साध्या रीतीने जे विचारले जातात ते कधी कधी आपल्याला वाटतं ट्रिकी वेनी सॉल्व्ह करायचे असतात, पण ते त्यामध्ये काहीच नसतं. अशा प्रकारचे आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रश्नांची चर्चा करूया. तर आज आपण प्रश्न बघणार आहे की गटात न बसणारी संख्या बघा. यामध्ये बरेचदा पॅटर्न दिसून येतो आणि पॅटर्नच्या द्वारे आपल्याला ओळखता येतो. पॅटर्न तो असतो की एक प्रकारची त्यामध्ये काही कन्सिस्टन्सी आहेत का. तर यामध्ये बघूया की अशा प्रकारचा काही पॅटर्न आढळून येतो का, त्यानंतर आपल्याला ते उत्तर मिळू शकतं. तर जसं आपण बघितलं, पहिली संख्या आपली 61 आणि दुसरी संख्या आहे 63. पहिली संख्या आहे 61, दुसरी संख्या आहे 63. यामध्ये जर आपण काही बघितलं तर 2ची ॲडिशन झालेली आहे, दोनच्या संख्येने ही संख्या वाढलेली आहे. त्यानंतर 63 आणि 67मध्ये तो 4चा पॅटर्न दिसून येतो, म्हणजे 2ने आणखी वाढली. 67 आणि 73मध्ये जर बघितलं तर तो 6चा पॅटर्न दिसून येतो. त्यानंतर 73 आणि 81मध्ये जर बघितलं तर तो 6वरून 8वर गेला. मग 81 आणि 91मध्ये बघितला तर तो परत 10वर गेला. त्यानंतर 81 आणि 103मध्ये जर बघितला तर तो परत 12वर गेला. पण 103 आणि 104मध्ये असा काही पॅटर्न दिसत नाही, तो त्यामध्ये आपल्याला फक्त 1 या संख्येनी वाढलेला आहे. त्यामुळे मग या सर्व संख्येमध्ये पॅटर्न आहे, पण 104मध्ये पॅटर्न नाही. त्यामुळे मग 104 जे आहे ते बरोबर उत्तर आहे. ती संख्या म्हणजे गटात न बसणारी संख्या, म्हणजे ऑप्शन डी हे बरोबर.